सर्व राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना आणि राज्य सरकारला, प्रशासनाला सांगायचं की जोपर्यंत हा रस्ता आपण दुरुस्त करणार नाही तोपर्यंत या पश्चिम महाराष्ट्रातला एकही नागरिक हा टोल भरणार नाही. सर्वांचे नेते, राज्याचे नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे या परिसराचे नेते आदरणीय उदयसिंह पाटीलजी, इथं उपस्थित असणारे आदरणीय मनोहर भाऊ, उपस्थित असणारे सातारा सांगली जिल्ह्यातील सर्व तमाम नेतेगण, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे आमचे सर्व कार्यकर्ते, आमच्या भगिनी बंधू भगिनींनो, पुणे बेंगलोर राष्ट्रीय हायवेवर गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यातील जे नागरिक जे मुंबईला, पुण्याला प्रवास करत असतात, किंबहुना खाली बेळगावला जात असतात, किंबहुना या रस्त्यावरनं जे आपापल्या जिल्ह्यामध्ये आपले तालुके असतील, आपल्या गावात जाणाऱ्यांचा जो काही प्रवास असेल, या सर्व प्रवासामध्ये गेल्या काही महिन्यांपासून नागरिकांना, लोकांना प्रचंड त्रास होत आहे. राष्ट्रीय महामार्ग आहे का एखाद्या आपल्या देशातल्या मागासलेल्या भागातल्या गल्लीतला हा रस्ता आहे, असा प्रश्न खरं तर आपल्या सर्वांना निर्माण झालेला आहे. आज या रस्त्यांवरच्या खड्ड्यांची संख्या पाहिली, आज या रस्त्यांमधली असणारी दुरावस्था पाहिली, आज या रस्त्यामध्ये चालू असताना गेल्या वर्षानुवर्षांपासून असणारं काम पाहिलं आणि ते रखडलेलं काम पाहिलं तर खरोखरच आपल्या लोकांना किती त्रास होतोय ह्याची जाणीव आपल्या सर्वांना होते. वास्तविक पाहता या रस्त्यावर प्रवास करणारे लोक हे जेव्हा मुंबई पुण्याहून निघतात तर कोल्हापूरला पोचायला खरं तर तीन तासाचा हा प्रवास आहे, परंतु आजच्या मितीला जवळजवळ साडेपाच सहा तास, कधीतरी सात तास लोकांना प्रवास या ठिकाणी दुर्दैवाने सोसावा लागतो. एकीकडे पाऊस चालू आहे, दुसरीकडे या ठिकाणी या रस्त्याचा त्रास लोकांना सोसावा लागतो. महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, त्यांना तासन तास त्यांच्या वाहनामध्ये अडकून बसावं लागतं आणि गैरसोय होती. आज अनेक घटना माझ्या कानावर येतात. या गावातील जे रस्त्यावरची गावं आहेत, हायवेनी जाणारे अँब्युलन्स असतील, तिथं ज्या कोण रुग्ण असेल त्याला सुद्धा हॉस्पिटलला दुर्दैवाने वेळेत पोचता येत नाही आणि अनेक दुर्घटना त्यामध्ये सुद्धा दुर्दैव होत. आणि म्हणून हे झोपलेलं सरकार, हे राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी कधी जागी होणार, हा खरं सवाल आजच्या आंदोलनात आपल्या सर्वांना या प्रशासनाला विचारायचं. आणि म्हणून आज आपण आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण सर्व कार्यकर्ते आज लोकांच्या व्यथा मांडण्याकरता, लोकांचा आवाज उठवण्याकरता, आपण खरं तर लोकांना न्याय देण्याकरता इथे या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहे. आणि म्हणून मला आपल्या सर्व राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना आणि राज्य सरकारला, प्रशासनाला सांगायचंय की जोपर्यंत हा रस्ता आपण दुरुस्त करणार नाही तोपर्यंत या पश्चिम महाराष्ट्रातला एकही नागरिक हा टोल भरणार नाही, असं या ठिकाणी आपण काँग्रेस पक्षाच्या वतीने आज महाराष्ट्राच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या जनतेला आज या ठिकाणी सांगितलं पाहिजे, कुणालाही या ठिकाणी कुणी टोल वसूल करता कामा नये, कुणी टोल भरायचा नाही. कारण या ठिकाणी एकीकडे रस्ता या ठिकाणी तुम्ही दुरुस्त करत नाही, रस्ता या ठिकाणी महिना महिना असा चुकीच्या पद्धतीने त्याची दुरावस्था ठेवता आणि मग नागरिकांकडे कुठल्या तोंडाने आपण या ठिकाणी टोल वसूल करता. आणि म्हणून हे आंदोलन आज आम्ही छेडतोय. सगळ्या जनतेने आम्हाला साथ दिलेली आहे. आपण हे आंदोलन रस्त्याच्या दुरुस्तीचं काम चालू ठेवापर्यंत चालू ठेवावं असे आवाहन मी या ठिकाणी बोलवतो. आणि पुन्हा एकदा तुम्ही सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुझे आभार मानून इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.